फायनान्स कंपनीवर दहशत माजवण्याच्या हेतूने दौंडमधील राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दौंडमध्ये राडा घातला. श्रीराम फायनान्स या कंपनीच्या कार्यालयात दौंडच्या माजी नगरसेवकाच्या भावानं धारदार कोयता घेत मोठा राडा केला. या प्रकरणी दोघा भावांसह सात जणांविरोधात दौंड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. फायनान्स कंपन्या या फायनान्सच्या नावाखाली वसुली करताना अतिशय चुकीच्या पद्धतीने करतात, त्रास देतात, म्हणून सामान्य नागरिकांमध्ये, सामान्य ग्राहकांमध्ये रोषाची भावना असते. परंतु या फायनान्स कंपन्यांना मोठे धनदांडगे मन मानेल तशा पद्धतीने वाकवतात आणि तसाच एक प्रकार आज दौंडमध्ये पाहायला मिळाला. मात्र यामध्ये दौंडमधील माजी नगरसेवकाच्या भावासह सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीराम फायनान्स कंपनीच्या कार्यालयात सव्वीस जुलैच्या रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये संशयित आरोपी जे आहेत त्यामध्ये एका ऑनलाईन चक्री जुगाराचा सेंटर चालक आणि माजी नगरसेवकाचा देखील समावेश आहे. अमित बारवकर आणि त्याचे नातेवाईक या श्रीराम फायनान्स कार्यालयात आज दुपारच्या वेळी घुसले. त्यावेळी त्यांच्या हातात धारदार कोयता देखील होता आणि त्यांनी कोयता उगारून जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद भूषण देवकाते यांनी दौंड पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेप्रकरणी संजय भीमराव बारवकर, राजेंद्र उर्फ राजू भीमराव बारवकर, अमित बारवकर, नागनाथ गोविंद भगत हे चौघेही दौंडचे रहिवासी आहेत आणि इतर तिघा जणांविरोधात अशा सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. मात्र या निमित्ताने दौंडमधील राजकीयदृष्ट्या वर्चस्व गाजवण्याच्या दृष्टीनं आणि दहशत माजवण्याच्या दृष्टीनं अनेक लोक काम करतात असंही या निमित्तानं दिसून आलं असून दौंडची कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या विरोधात नेमकी दौंड पोलीस काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Rajendra Zende, Mahanews live, Daund.